नमस्कार, आज मी बनवणार आहे methiche dhapate. हिवाळा आला म्हणजे मेथी सगळेच खायला लागतात. तर रोज आपण भाजी तर बनवून खातोच, पण methiche dhapate पण खूप छान लागतात. मेथीचं असं बूड कापून घेतलं, त्याच्यातलं काही काडी कचरा असला ते मेथी सर्व निसून घेतली मस्त अशी. आता याला आपण बारीक म्हणजे बारीक कापून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण पिठात ती चुरतो ना तेव्हा त्याचे असे लांब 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 हे नाही राहिले पाहिजे कांडे, म्हणून असे आपल्याला हे बारीक आधी चिरून घ्यायचे. चिरून घेतल्यानंतर 2-3 पाण्यानं धुवून घ्यायचे. आता 2 वाटी पीठ घ्यायचं आहे. 2 वाटी पीठ आणि अर्धा वाटी आपल्याला बेसन टाकायचं, म्हणजे बेसनामुळं चव पण छान येते धपाट्याला आणि जे पाणी राहते मेथीमधलं असं आपलं पीठ असं पचपच झाल्यासारखं नाही वाटत. 2 चमच लाल तिखट टाकलं, 1 चमच हळद, ओवा हातावर कुचकारून टाकला. आता लसण जिऱ्याची पेस्ट आणि चवीपुरतं मीठ, वरतून 1 उबळी तेल टाकायचं. आता हे आपल्याला मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक सबस्क्राईब जरूर करत जा. असं आपल्याला हाताने एकजीव करायचं. आता याच्यामध्ये मेथी टाकून द्यायची. आपल्याला मेथी वाफून गिपून काही घ्यायची नाही, अशीच मेथी आपल्याला याच्यात टाकायची चिरून. आता आपल्याला हे पीठ असं लावून घ्यायचं आहे, जास्त पाणी न टाकता, कारण की मेथी आधीच पाणी असते. आपण जर जास्त पाणी टाकलं तर उंडा आपला असा आहे जास्त नरम बनतो, म्हणजे जेव्हा आपण चपाती लाटतो त्यावेळेस ते असं जास्त पातळ झाल्यासारखा वाटतो. थोडं थोडं पाणी टाकून जसं लागलं तसं आपण याच्यामध्ये टाकून चुरून घेऊ. हे बघा, लगेच उंडा आपल्याला लवकरात लवकर पीठ भिजवल्या जाते. आता हे आपल्याला 15 मिनटं असाच बाजूला झाकून ठेवायचा आहे.
दोन्ही हातानं असं मस्त छान असं मळून घ्यायचं. 15 मिनटं आपण असं हे झाकून ठेवून देऊ आता. पण 15 मिनटानंतर असा मस्त आपला उंडा आता नरम झाला. आता आपण याचे छोटे छोटे गोळे घेऊन याची आपल्याला आता पोळी लाटायची आहे. थोडं थोडं पीठ लावून
लावून घेतले की आपल्याला मस्त असे छान असं लावून घ्यायचे, म्हणजे खाली चिपकत नाही. हे बघा, आपली छान पोळी लाटून झाली. आता आपण याला भाजून घेऊ. खालतून वरतून थोडंसं तेल लावायचं. हे बघा, आपली आता मस्त छान अशी पोळी लाटून झाली. आपल्याला पराठा लाटायचा असला तर पण केल्या जाते. तेच पोळी थोडीशी लाटायची, दुमत तिमत करायची तेल लावून आणि पराठा लाटल्या जाते. हे बघा, छान पोळी भाजली मस्त. पराठा आपला लाटून झाला. आपल्याला हे पण खालून वरून तेल लावायचं आणि भाजून घ्यायचा. हे बघा, माझा पराठा पण असा मस्त छान असा भाजून झाला आहे आता. असे सर्व आपल्याला लाटून घ्यायचे. हे बघा, कसा वाटला व्हिडिओ? लाईक, कमेंट, सबस्क्राईब जरूर करा. टमाट्याची चटणी.